नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात एक नवीन अपडेट आहे. तिसरा हप्ता येणे बाकी आहे, तर तिसऱ्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार आहे या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. तर आपण माहिती पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा तिसऱ्या हप्त्याचे वितरण येत्या 29 सप्टेंबर रोजी होणार आहे. म्हणजे 29 तारखेला तिसऱ्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. याबाबतची अधिकृत माहिती महिला व बालविकास कल्याण विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. या निर्णयानंतर आता लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना प्रति महिना 1,500 रुपये या हिशोबाने पैसे मिळणार आहेत. म्हणजे स्वतः अदिती तटकरे यांनी जाहीर केलेले आहे की तिसऱ्या हप्त्याचे पैसे हे 29 सप्टेंबर रोजी मिळणार आहेत. सरकारच्या या निर्णयाबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा कार्यक्रम 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे होणार आहे. म्हणजे वितरण जे होणार आहे ते रायगड येथे जो कार्यक्रम होणार आहे तर त्या कार्यक्रमामध्ये होणार आहे. कारण याच्यापूर्वीसुद्धा जे कार्यक्रम झाले त्यामध्येच पैसे देण्यात आले होते. तर हा तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम आहे. या कार्यक्रमात सप्टेंबरपर्यंत आलेल्या अर्जांचा लाभ वितरित करण्यात येणार आहे. म्हणजे सप्टेंबरपर्यंत ज्यांनी अर्ज केलेले आहेत तर अशा लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. अर्जात त्रुटी राहिल्यामुळे अनेक महिलांना अद्याप या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे या तिसऱ्या हप्त्यात अशा महिलांना लाभ दिला जाणार आहे. या तिसऱ्या हप्त्यात एकूण 2 कोटी महिलांना लाभ दिला जाईल अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. तर ज्या ज्या महिलांच्या अर्जांमध्ये काही त्रुटी राहिल्या होत्या तर त्या जर त्यांनी क्लिअर केलेल्या असतील तर त्यांनासुद्धा ह्या हप्त्यामध्ये पैसे मिळणार आहेत. आणि हा जो कार्यक्रम आहे तो रायगड येथे होणार आहे 29 सप्टेंबरला, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. दरम्यान लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अजूनही चालू आहे. येत्या 30 सप्टेंबरपर्यंत महिलांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठीचे अर्ज भरणे अजूनही चालू आहे. 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करता येणार आहे हे देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तर ज्यांच्या ज्यांचे अर्ज भरायचे राहिलेले आहेत तर अशा महिलांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्या आणि ह्या योजनेचा लाभ घ्या. आणि जो तिसरा हप्ता आहे तो 29 सप्टेंबरला मिळणार आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.